परभणी जिल्ह्यातील धसाडी इथं पोहोचलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेचं नागरिकांनी जल्लोषात स्वागत केलं. यावेळी आयुष्मान भारत योजनेच्या लाभार्थ्यांना कार्डाचं वाटप करण्यात आलं. तसंच आरोग्य विभागाच्या शिबिरात आरोग्य तपासणी करून नागरिकांना उपचार देण्यात आले. यावेळी नागरिकांनी मेरी कहानी मेरी जुबानी उपक्रमांतर्गत आपलं मनोगत व्यक्त केलं.
मला पंतप्रधान सूक्ष्म योजनेतून हे <clears throat> आपलं ठिबक घेतलं आणि त्याच्यामुळं मला बराचसा शेतीला फायदा झाला. ते रात्री बेरात्री साप विंचू किड्याची भीती राहिली नाही. एकदा बटन टाकलं की दुसरे कामं करता येतात. उत्पन्नात वाढ झाली, पाण्याची बचत झाली. गावामध्ये संकल्प यात्रा आल्यानंतर शेतीच्या योजना, शेतकऱ्यासाठी कुठल्या योजना आहेत ह्या योजनेची माहिती मिळाली.
उमेदच्या महिला एकत्र येऊन 10 महिला एकत्र येऊन त्याचा खूप कोणी व्यवसाय करायला लागलं तर कोणी काही. मी पण स्वतः बचत गटाचं कर्ज घेऊन पिठाची गिरणीचा व्यवसाय करायला लागले. पिठाच्या गिरणीतून मी माझी मजुरी करीत होते, त्याच्यातून पिठाच्या गिरणीमुळे माझा फायदा झाला. आधी थोडं थोडं दळण येत होतं, आता त्यानंतर दररोज 50 ते 60 रुपयाचे येत आहे. त्यामुळे माझा शेती मजुरीचं काही आणि पिठाची गिरणी याच्यामुळे मजुरी थोडंसं म्हणजे हातभार लागला.
स्वच्छ भारत या अभियानांतर्गत मला शौचालय मिळाले. या अगोदर शौचालय नसल्यामुळे आम्हाला महिलांना खूप त्रास व्हायचा. बाहेर जावं लागायचं रोडवर, त्यामुळे खूप अपमानास्पद बाब होती. पण स्वच्छ भारत या अंतर्गत शौचालय मिळाल्यामुळे त्यांच्या अंतर्गत ती जी शौचालयाची जी रक्कम आहे ती बँक खात्यामध्ये आम्हाला मिळाली आणि त्यामुळे आम्ही ते शौचालय बांधून घेतलं आणि त्याचा फायदा आम्हाला खूप झाला. गावात बरेच असे शौचालय आम्हाला मिळालेले स्वच्छ भारत या अभियानांतर्गत मिळालेले आहेत आणि याचा फायदा महिलांना भरपूर झाला.